आईची कृपादृष्टी लेकरावर पूर्ण राहावी बर का. हा, लेकरू सुद्धा तेवढंच गुणाचं असावं लागतंय, हे की नाही? लेकरू सुद्धा तेवढंच गुणाचं असावं लागतंय. आता तुम्ही तुमच्या घरात इंचू निघाला का नाही? इंचू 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 माहित आहे का तुम्हाला? मायानं इंचू माहित आहे का? बघितला का? इंचू निघाल्याबरोबर तुम्ही म्हणता बघा उदबत्ती लावून आण, आरती लावून आण, जरा साखर आण, पंचपाळान, असं म्हणता का नाही? म्हणता का नाही? काहीच बोलत नाही. ते कोणी सांगितलं का ह्याला बोलू नका म्हणून? अहो एका गावामध्ये असंच गेलो आणि म्हणलं माय बोला की, माय बोला की. एक माय तिथून उठली आणि म्हणली अरे दोडा तुला कशाला बोलविलंय, काय सांगायचं की सांग, हो की बाजूला. <laughs> तसं इथं काय आहे का? तसं काही करू नका मायानो. हा, इंचू दिसल्यानंतर आमच्या बाबांनी सांगितलं बघा बरोबर. हा, इंचू दिसल्याबरोबर म्हणते ते हान खेतर, बरोबर आहे का? का म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? त्याचं कारण सांगतो, कारण सांगतो. इंच्याची मादी जर येली का नाही, तिला पाच सहा पिली होते ती, पाच सहा पिली होती ती, आणि ती सगळी पिली त्या आईच्या पाठीवर बसते ती. इंच्याचं बिराड बरोबर आहे की नाही? इंच्याचं बिराड पाठीवर, मग ते इंच्याची पाच सहा पिली त्या पाठीवर बसते ती आणि आईची पाठ फोडून खाते ती, आईची पाठ फोडून खाते ती. कुठपर्यंत? जोपर्यंत आई मरत नाही तोपर्यंत. आणि एकदा आई मेली की मग ती सगळी पिली बाजूला होती ती. मला सांगा, आईला मारणार लेकरू असं जर बघितलं तर त्याला काय म्हणायचं? आण खेतर, बरोबर आहे की नाही? तसं आईला शिव्या देणार, आईला माघारी बोलणार, आईचा सांभाळ न करणार, फक्त बायकोच ऐकणार, असं जर पोरग वाटत दिसलं तर काय हाल म्हणायचं? तुमचं तुम्ही म्हणा, मला कशाला उघडत आहे की नाही? यावं जावं लागतं, नाही तर वाटत उभं राहायचं. मग सांगणार तू स्वतःच का नाही असं म्हणायचं. म्हणून नका, तुमचं तुम्ही म्हणा. शिवायला म्हणून आपुलिया हितासे जो जागता धन्य माता पिता. आपल्या हितासाठी जाग राहिलं पाहिजे बरं का, सतत जाग राहिलं पाहिजे. निजो नका जागा जागा.
आय निजून नका जागा जागा, आपल्या स्वधर्माने वागा, आपल्या स्वधर्माने वागा, आपल्या स्वधर्माने वागा. निजून आपल्या स्वधर्माने वागा, आपल्या स्वधर्माने, आपल्या स्वधर्माने वागा.
निजू नका जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा. ग्रंथराज परमरहस्यामध्ये माऊली फार सुंदर लिहितात हो. धर्म तो कुळीचा जाणीजे, आपुले स्वधर्मे निष्ठत्वे वर्जिजे, अधर्माची शिगनिमे सहजे, तोची धर्म. अहो धर्म धर्म म्हणजे काय? माणसानं माणसासारखं वागणं याचं नाव धर्म आहे. हा, दिवसातून दहा वेळेला खोटं बोलतंय, काय बी करतंय, कुणाच्या बी उचापती करतंय, कसं बी वागतंय, काय बी खातंय, काय बी पितंय, आणि पुन्हा त्रास झाला की म्हणतंय देव कसा माझ्याच मागं लागलाय की, आणि कुण्या पापाची फळं भोगायलो की, आणि दररोज पापाचं ढीग पाडायला तूच. माणसानं देवाला नाही भिलं तरी चालेल, देवाला नाही भिलं तरी चालेल, पण आपल्या कर्माला भिलं पाहिजे बरं का. कर्म फार वाईट आहे. हा, आता जे तुम्ही करताय ना, हा, हे कर्म, हे कर्म अतिशय शुद्ध कर्म आहे. हा, हे क्रियमान कर्म आहे तुमचं, आणि क्रियमान कर्माची नोंद भगवान परमात्मा निश्चित घेत असतो. आणि या कीर्तनामध्ये बसून तुम्ही टाळी वाजवून भजन केलेला एवढा वेळ आहे का, तुमच्या आयुष्यातून एवढा वेळ बोनस आहे बरं का. हा तुम्हाला दिवस आगाव मिळतो, एवढे तास तुम्हाला जीवनामध्ये आगाव मिळतात. म्हणून कीर्तनाला बसत जावं, भजनाला बसत जावं, पण जोडीनं येत जावं, जोडीनं बरं का. जोडीनं आलं तर चांगलं असतंय. म्हणून मालकाने म्हणायचं असतंय, मालकीन उरका चला लवकर, हे की नाही? तुम्ही मालकीनच म्हणता ना, मालकीनच म्हणता की, अरे मायानो मालकीनच म्हणते की तुम्हाला. वा वा वा, काय छान आहे, छान आहे बरं का. मालकीन म्हणत जावं बरं का. मालकीन म्हणजे काय माहित आहे का पण तुम्हाला? घरी कोण नसताना घरातला चोरून माल इकीन, तिचं नाव मालकीन. मग आता कोण कोण कोणाला मालकीन मालकीन म्हणते बघा बरं, हात वर करा बरं. आता काय मजा नाही आता हात वरी व्हायची. <laughs> अहो बेन बेन मी सुद्धा घरी मालकीन म्हणायचं सोडून दिलं, मी आपलं बायको म्हणत असतोय आता. तुम्ही म्हणाल का आपलं ऐको ना तर ना ऐको, आपली बायको सांगतोय कुणाला, है की नाही? हिंदीमध्ये काय म्हणते तिला? हिंदीमध्ये आवरत, बरोबर आहे की नाही? ज्यावर तो आवरत नाही <laughs> तिला आवरत म्हणायचं. शिवाला अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. प्रसादाचं कीर्तन आहे. आपण भरकटत दुसरीकडे जाऊ नये, प्रसादाकडे यावं थोडंसं. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रसादाची प्राप्ती झाली पाहिजे. आणि प्रसाद जर मिळाला मग तो कृपेचा प्रसाद असो, कृपेचा प्रसाद असो. आता इथं काय हरिभजने भरपूर आहेत, है की नाही? हरिभजने भरपूर आहेत, शिवभजने भरपूर आहेत. हा हरिहरा नाही नका करू वाद, असं आहे का. आणि म्हणून मिळून मिसळून गोडी एकमेकाच्या हा असा असावं बरं का. सुंदर सुंदर परमार्थ चालू आहे, पण या परमार्थामध्ये वितुष्ट येऊ नये बरं का. कधी वितुष्ट कधी येऊ देऊ नका. मिळून असा सुंदर परमार्थ केला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, जोडीनं परमार्थ करायला यावं, जोडीनं. आणि जोडीनं नाही परमार्थ करायला आला की काय होतंय, हा नवरा जर पुढं आला कीर्तनाला बसला आणि बायकोनं घरी बसून जर कोणाबरोबर भांडणं केली तर त्याचं सगळं पाप नवऱ्याच्या बोकांडी येऊन बसत असते. म्हणून मिळून यायचं असते बरं का, नवऱ्याच्या बोकांडी येऊन बसते. नवऱ्याला जर आपल्या सन्मान मिळावा, त्याला यश मिळावं, त्याची कीर्ती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर नवऱ्याच्या बरोबरीनं परमार्थ केला पाहिजे. नवऱ्याच्या कसं आहे, नवऱ्यानं केलेला परमार्थ बायकोच्या खात्यावर अर्धा जातो म्हणा, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक जातो. हा बायाले बायाले ती म्हणत असते का, हा तुम्हाला काय झालंय, आम्ही आई बाप सोडलं, घरदार सोडलं, नाव सोडलं, गाव सोडलं आणि तुमच्या मागं आला, आमचा त्याग थोडा आहे काय, किती त्याग केला बायांनी इथं येऊन, आहे का नाही? पण त्यांना एवढं कळत नाही, अगं माय तू कोण कुठली कशाची काय, तुझी ओळख ना पाळख, पण अर्ध्याची मालकीन करून टाकली की तुला थोडा त्याग आहे काय आमचा तरी, आहे की नाही? शिवहरा गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूचा. षडरिपू म्हणलं की इथं थोडीशी गल्लत होते बरं का. हा काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे षड विकार आहेत, रिपू नाही, हे षड विकार आहेत. आणि हे षड विकार तर आपल्या शरीरामधून तर घालवायलाच पाहिजे. अहंकार गेला, वा प्रमाण अशी राहावी बघा, आहे की नाही? हा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. नुसता अहंकार काढून टाका. ज्ञानेश्वर ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये एक फार सुंदर वेळ आहे. परिकाम क्रोध लोभ या तिहींचेच धोम थावे तेथे अशुभ पिकले जाण, है की नाही? हा म्हणजे आपल्या वात पित्त आणि कफ हे तिन्ही जीवी जव जागती तववरी निकियाची प्राप्ती हे कानही नाही ऐकती देवही म्हणे. हा जोपर्यंत चहाडी चोरी आणि शिंदळकी गावात शिरली की गाव नीट राहत नसते, है की नाही? हा पाप ताप हा हे जर आपल्या शरीरामध्ये राहिलं तर ते सुद्धा नीट राहत नसते. हा त्याच्यामुळं आणि काम, क्रोध आणि लोभ हे जर शरीरामध्ये आले आले, या तिन्हीपैकी एक जरी आला माणसाचा नाश झाला म्हणून समजायचं.
नाश झालाच म्हणून समजायचं. म्हणून या तिहीला कधीही आपल्या जवळ फिरकू सुद्धा देऊ नका, फिरकू देऊ नका. आणि म्हणून हे षड विकार आहे, षड विकार बाजूला काढा. आणि षड विकार बाजूला काढल्यानंतर षड रिपू कोणते आहेत मग? जनन, आपला जन्म झाल्यानंतर हा वाढ होते, आपली वाढ होते, आपल्याला रोगराई होते, जरा आणि मरण हे षड रिपू आहेत बरं का आपले. आणि हे जर तुम्हाला टाळायचे असतील, हे जर नाश करायचे असतील तर एकमेव त्याच्यावरचा उपाय आहे गुरुचा प्रसाद. बरं काय होतंय मग गुरुचा प्रसाद घेतल्यानंतर? मृत्यूच येत नाही. गुरुचा प्रसाद घेतला की मृत्यू येतच नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज आतापर्यंत तुम्ही प्रसादाची कीर्तन किती केली आणि तिथल्या गावातली लोक किती जिद्दी आहेत ती, बरोबर आहे की नाही? अहो पण त्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या ना. प्रसाद घेतल्यानंतर प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा जन्म नाही. प्रसाद घेतल्यानंतर आता हा जन्म आहे, हा जन्म जाणारच आहे, हा जन्म जाणार आहे, पण पुन्हा तुम्हाला जन्म नाही. आणि जर तुम्हाला पुन्हा जन्म नसेल तर मृत्यू असेल का? मृत्यू अजिबात नाही. अहो याला म्हणायचं हा अभंगाचं दुसरं चरण.
प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा.